टोपीची धारदार इस्त्री, स्वच्छ धोतर, पायात मोजे आणि खाली बूट असा शिवाजीराव पाटील-निलंगेकर यांचा पेहराव. 11 महिने मुख्यमंत्रीपद भोगलेल्या निलंगेकरांपासूनच निलंगेकर घराण्याच्या राजकारणाची सुरुवात झाली. पण नंतर हेच राजकारण त्यांच्याच घरात फूट पाडणारं ठरलं. कधी आजोबा नातू तर कधी काका पुतण्या यांच्या संघर्षानं हे राजकारण वारंवार समोर येत राहिलं. निलंग्यात काही अपवाद वगळले तर निलंगेकर घराणं निलंग्यावर अनेक काळ वर्चस्व केले. यंदा देखील विद्यमान आमदार संभाजी पाटील-निलंगेकर यांच्यासाठी त्यांच्या आई, पत्नी आणि स्वतः ते तयारीला लागलेत. दुसरीकडे निलंगा मतदारसंघ म्हणजे लातूरचे देशमुख विरुद्ध निलंगेकर असाच दिसून येतो. त्यामुळे यंदा देखील देशमुखांनी आतापासूनच प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. मग कसं असणार आहे यंदा निलंगा विधानसभा मतदारसंघाचं गणित, व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. मतदारसंघाच्या इतिहासाबद्दल खूप लांब जाण्यापेक्षा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. 1995च्या विधानसभा निवडणुकीत अपवाद वगळला तर 2004 पर्यंत शिवाजीराव पाटील-निलंगेकर यांनीच निलंग्यांची आमदारकी आपल्याकडे ठेवले. निलंगा विधानसभा मतदारसंघ निलंगेकर घराण्याचं वर्चस्व राहिलं असून डॉक्टर शिवाजीराव पाटील-निलंगेकर यांनी 5 दशक या मतदारसंघाचं नेतृत्व केलं असून राज्यात जवळपास 30 वर्ष मंत्री म्हणून काम करण्याबरोबरच राज्याचे मुख्यमंत्री होण्याचा मान त्यांना मिळाला होता. पण नंतर 2004 साली संभाजी पाटील-निलंगेकर यांनी भाजपमध्ये प्रवेश करून युतीत शिवसेनेकडे असलेला हा मतदारसंघ भाजपला घेतला. 2004ला आजोबा नातू अशी लढत झाली. त्यावेळी निलंगेकर घराण्याचं नेतृत्व पुढे येत असल्याचा लोकांनी विचार करून शिवाजीराव पाटील-निलंगेकर यांच्याऐवजी संभाजी पाटील-निलंगेकर यांना पसंती दिली आणि आपल्याच आजोबांचा पराभव करत संभाजी पाटील-निलंगेकर भाजपाकडून निलंग्याचे आमदार झाले. 2009ला पुन्हा आजोबा आणि नातवामध्ये लढत झाली. यावेळी मात्र आजोबा सरस ठरले आणि शिवाजीराव पाटील-निलंगेकर हे 2009ला आमदार झाले. 2014च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं शिवाजीराव पाटील-निलंगेकर यांचे पुत्र अशोक पाटील-निलंगेकर यांना उमेदवारी दिली, तर भाजपनं त्यांचे पुतणे संभाजी पाटील-निलंगेकर यांनाच उमेदवारी दिली. संभाजी पाटील-निलंगेकर यांनी काकांना मात देत 21,000 मतांनी विजय मिळवला. 2019ला देखील हाच पॅटर्न रिपीट झाला, म्हणजे काका आणि पुतण्या समोरासमोर आले, पण पुन्हा यामध्ये पुतण्या वरचढ ठरला आणि संभाजी पाटील-निलंगेकर आमदार झाले. अर्थात 2014 आणि 2019 या साली संभाजी पाटील-निलंगेकरांनी निलंग्याचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केले. थोडक्यात काय तर सध्या निलंगेकर घराण्याच्या तिसऱ्या पिढीतील नेतृत्व संभाजी पाटील-निलंगेकर करतायत. तर मी उल्लेख केला त्याप्रमाणे देशमुख विरुद्ध निलंगेकर वादाचा इतिहास या मतदारसंघाला.
संभाजी पाटील-निलंगेकर अर्थात निलंगेकर यांचा गड उद्ध्वस्त करण्यासाठी अमित देशमुख व्यूहरचना आखतायत. पहिला मुद्दा म्हणजे काँग्रेसचे मराठवाड्यातील नेते अमित देशमुख यांचे ते कट्टर विरोधक अशी त्यांची प्रतिमा आहे. लोकसभा निवडणुकीत अमित देशमुखांनी निलंगा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे डॉक्टर शिवाजी काळके यांना 20,000 मतांची आघाडी मिळवून दिली आहे. दुसरा मुद्दा म्हणजे या मतदारसंघात लिंगायत, मुस्लिम, दलित समाजाची संख्या जरी लक्षणीय असली तरी नेहमीच या मतदारसंघानं मराठा उमेदवाराला पसंती दिली आहे. आणि सध्या महाराष्ट्रात जे मराठा आरक्षणावरून गदारोळ सुरू आहे त्याचा उपयोग नक्कीच अमित देशमुख हे निलंगेकर यांच्या विरोधात करू शकतात असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. मागच्या 2 टर्म जशी लढत झाली ती लढत पुन्हा होऊ शकते. अर्थात अशोक पाटील-निलंगेकर विरुद्ध संभाजी पाटील-निलंगेकर अशी लढत यंदा देखील होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अमित देशमुख येथे नक्कीच ताकद लावतील. मागच्या 2 टर्म झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी अशोक पाटील-निलंगेकर तयारीला लागलेत. शिवाय दुसरीकडे अशोक पाटील-निलंगेकर यांच्या पत्नी संगीता पाटील निलंगेकर यांना संभाजी पाटील-निलंगेकर यांच्या विरोधात उभं केलं जाईल अशी शक्यता देखील आहे. याशिवाय अभय साळुंके हे देखील इच्छुकांच्या यादीत आहेत. 2019च्या निवडणुकीत वंचितकडून निवडणूक लढून बऱ्यापैकी मतं मिळवलेले अरविंद भातंबरे हे देखील इच्छुकांच्या यादीत आहेत, कारण त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अमित देशमुख यांनी तिघांनाही तयारीला लागण्याचे आदेश दिलेत, त्यामुळे तिघही या मतदारसंघात संपर्क वाढताना दिसत आहेत. याशिवाय नुकताच बच्चू कडू यांनी देखील मेळावा घेऊन निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केले. त्यामुळे प्रहार पक्षाकडून हनुमंत धनुरे यांनी देखील तयारी सुरू केली आहे. मागील निवडणुकीत 15,000 मतदान घेतलेल्या डॉक्टर शोभाताई बेदरंगे ठाकरे गटाकडून तयारी करतात. आणि आता अजून एक सांगायचं म्हणजे एकेकाळी शेतकरी कामगार पक्षाचाही प्रभाव या मतदारसंघावर होता, त्यामुळे या ठिकाणी तिसरी आघाडी झाली तर शेतकरी संघटना, परिवर्तन आघाडी व MRS कडून राजकुमार सस्तापुरे देखील इच्छुक आहेत. या इच्छुकांच्या गर्दीत संभाजी पाटील-निलंगेकर यांच्या विरोधात लढण्यासाठी कोणाला निवडलं जाईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, निलंगेकर पाटील आपला गड अर्थात निलंगा राखू शकतील का? ते पुन्हा आमदार होतील का? आणि संभाजी पाटील-निलंगेकर यांच्या विरोधात कोणता उमेदवार तगडा ठरू शकतो? कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आठवणीनं टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.